भारत आणि पाकिस्तान यांच्यातल्या युद्धामध्ये सध्या शस्त्रसंधी झालेली आहे. त्यामुळे जमीन, हवा आणि पाणी या तिन्ही ठिकाणी युद्ध थांबलेलं आहे. पण भारताचा INS Vikrant जेव्हा गुजरातचा किनारा सोडून बाहेर पडलं तेव्हाच पाकिस्तानमध्ये धडकी भरली होती, कारण भारतीय Navy ही जगातल्या सर्वात बलशाली आरमारांच्या पैकी एक आहे. भारतीय Navy ची काय खासियत आहे ते आम्ही तुम्हाला मागच्या एका व्हिडिओत सांगितलंच आहे. पण आज आपण Navy ची चर्चा करणार नसून father of Indian Navy ची चर्चा करणार आहोत. होय, म्हणजे छत्रपती Shivaji महाराजांची. आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, ती छत्रपती Shivaji महाराजांच्या पहिल्या आरमारी मोहिमेची आहे, जी अशी एक मोहीम आहे ज्यामध्ये महाराज स्वतः आपल्या Navy सोबत 200 मैल लांब कर्नाटकच्या किनाऱ्यावर गेले होते आणि तिथं जाऊन त्यांनी कर्नाटकातलं एक शहर स्वतंत्र केलं होतं. ते शहर आज देखील प्रत्येक वर्षी आपला स्वातंत्र्य दिन साजरा करते आणि छत्रपती शिवरायांची त्यांनी आज देखील आठवण ठेवलेली आहे. तर काय काय घडलं होतं ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय The Marathi Bana. कर्नाटकमध्ये मंगळूरपासून साधारण 100 किलोमीटर उत्तरेला समुद्राच्या किनाऱ्यावर कुंडपूर नावाचं एक गाव आहे. त्याच्या जवळच बसरूर नावाचं एक दुसरं गाव आहे. ही गोष्ट याच बसरूरची आहे. भारतात मुघलांसारखी मोठी सत्ता असली किंवा आदिलशाह, कुतुबशाह यांच्यासारख्या सत्ता असल्या तरी या कुठल्याही सत्तेला कधी स्वतःची Navy असावी, स्वतःचं आरमार असावं एवढी अक्कल सुचली नव्हती. व्यापारी जहाजं थोड्याफार प्रमाणात यांच्याकडे होती, पण Navy नव्हती. एक पॉवरफुल Navy म्हणजे समुद्रातलं आरमार ही गोष्ट भारतात पहिल्यांदा आणली पोर्तुगीजांनी. त्यानंतर इंग्रजांनी, डचांनी, फ्रेंचांनी आपलं आपलं आरमार समुद्रात उतरवलं. पोर्तुगीजांनी 16व्या शतकाच्या सुरुवातीला महाराष्ट्राच्या दक्षिणेला असलेलं गोवा जिंकून घेतलं. हे पोर्तुगीजांचं भारतातलं सर्वात मुख्य ठाणं. याच पोर्तुगीजांनी 16व्या शतकाच्या शेवटी वर सांगितलेलं कर्नाटकातलं बसरूर नावाचं महत्वाचं बंदर जिंकून घेतलं, जे एक व्यापारी ठाणं होतं. या बसरूरचा उल्लेख पोर्तुगीज कागदपत्रांमध्ये बार्सेलोर असा आढळतो. एखाद्या शहरावर पोर्तुगीजांची सत्ता आली म्हणजे तिथं मिशनरी आले, त्यांचे जुलूम आले, त्यांची आर्थिक व्यापारी पिळवणूक आली. बसरूरवर त्यापूर्वी बेदनूरच्या शिवाप्पा नाईक यांची सत्ता होती, पण हे बेदनूरचं नायक घराणं अशक्त होत गेलं आणि बसरूर हे शहर पोर्तुगीजांच्या ताब्यात गेलं. या नायक घराण्याला बसरूर शहर स्वतंत्र करायचं होतं, पण कर्नाटकात पोर्तुगीजांना अंगावर घेण्याची हिंमत कोणाच्यातच नव्हती, कारण जवळच असलेलं गोव्याचं ठाणं, त्यामुळं पोर्तुगीजांच्याकडे एक एज होता, एक ॲडव्हान्टेज होता. ते कधीही येऊन बसरूर परत जिंकू शकत होते. त्यामुळं बेदनूरच्या सोमशेखर नायकानं एक विचार केला, आता आपल्याला यामध्ये कोण मदत करू शकतंय, आणि त्याला छत्रपती Shivaji महाराजांचं नाव आठवलं.
त्यानं छत्रपती शिवरायांना विनंती केली की त्यांनी कर्नाटकच्या या किनाऱ्यावर स्वारी करून कुंडपूर जवळचं बसरूर हे गाव जिंकून घ्यावं आणि ते पोर्तुगीजांकडून स्वतंत्र करावं. छत्रपती शिवरायांनी भारतात पहिल्यांदा स्वतःची अशी Navy निर्माण केली होती, जी त्या अगोदर कुठल्याही भारतीय सत्तेनं निर्माण केली नव्हती. त्यामुळे महाराजांना देखील आपल्या या Navyची टेस्ट करायची होती आणि त्यासाठी त्यांना स्वतः जायचं होतं. त्यांनी या आमंत्रणाला होकार दिला आणि महाराज सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मालवणला आले. मालवण जवळून मालवणच्या बंदरावरती पोहोचले. आपल्या मोहिमेच्या अगोदरच आपली 4 गलबतं त्यांनी कर्नाटकच्या किनाऱ्यावरच्या भटकळ इथं पाठवून दिली होती. 8 फेब्रुवारी 1665 या दिवशी Chhatrapati Shivaji Maharaj स्वतः 85 गलबतं आणि 4000 सैन्य आपल्यासोबत घेऊन मालवणच्या किनाऱ्यावरून निघाले. त्यांनी दक्षिणेकडे जाताना गोव्याला वळसा घातला, कारण गोव्यामध्ये पोर्तुगीजांचं राज्य होतं. आणि त्यानंतर 4 दिवसांचा सागरी प्रवास करून वेंगुर्ला, गोवा, कारवार, गोकर्ण, होनावार, भटकळ, गांगोळी ही सगळी बंदरं पार करून 13 फेब्रुवारी 1665च्या सकाळी बसरूरच्या किनाऱ्यावर हल्ला केला. महाराजांचं टायमिंग किती परफेक्ट होतं ते बघा. महाराजांनी या मोहिमेसाठी 8 फेब्रुवारीचा दिवस निवडला, ज्या दिवशी मुंबईची बेटं पोर्तुगीजांच्याकडून इंग्रजांना मिळणार होती आणि त्या कार्यक्रमासाठी गोव्यातले अनेक महत्त्वाचे पोर्तुगीज अधिकारी मुंबईला गेले होते. त्यामुळं गोव्यात महत्त्वाचे लोक नव्हते. बरोबर त्याच दिवशी महाराजांनी गोवा क्रॉस करून आपला प्रवास केलाय. म्हणजे महाराजांचं हेर खातं किती चोख होतं हे तुम्हाला यातून समजेल. महाराजांनी यशस्वीरित्या गोवा पार केला. ते बसरूरच्या किनाऱ्यावर जाऊन पोहोचले. बसरूरच्या पोर्तुगीजांच्या किल्ल्यावर मराठ्यांनी हल्ला केला. मायनाक भंडारी, वेंताजी सारंगी, दौलत खान असे महत्वाचे सागरी अधिकारी महाराजांच्या सोबत होते. पोर्तुगीजांच्या या किल्ल्यात जास्त कुमक नव्हती, त्यामुळे तास दोन तासाच्या प्रतिकारानंतर पोर्तुगीजांनी हत्यारं टाकली आणि पळ काढला. संपूर्ण बसरूर शहर मराठ्यांच्या ताब्यात आलं. मराठ्यांनी इथल्या अनेक व्यापाऱ्यांना लुटलं. इथल्या 7 व्यापाऱ्यांच्याकडून मराठ्यांनी 3 लाख गिल्डरची रक्कम मागितली होती, जी द्यायला या व्यापाऱ्यांनी नकार दिला होता, कारण त्यांचा पोर्तुगीजांच्यावर विश्वास होता. मराठ्यांनी त्यांना कैद केलं, अशी माहिती डचांच्या एका पत्रात आलेली आहे. कृष्णाजी अनंत सभासद आपल्या सभासद बखरीत सांगतात की मराठ्यांनी या बसरूरच्या मोहिमेत 2 कोटी रुपयांची संपत्ती मिळवली. या सगळ्या अनेक गोष्टी झाल्या असल्या तरी एक सर्वात महत्त्वाची गोष्ट झाली, ती म्हणजे या बसरूरवर जी पोर्तुगीजांची सत्ता होती ती या दिवशी कायमची संपली. त्यामुळे बसरूरमधले सामान्य लोक होते ते खुश झाले. बसरूर हे गाव मराठ्यांनी जिंकून आपल्याकडे ठेवलं नाही, तर ते त्यांनी बेदनूरच्या शिवाप्पा नायकाला देऊन टाकले. त्याबद्दल बेदनूरच्या नायकांनी मराठ्यांना 1 लाख होनांची खंडणी द्यायचं कबूल केलं, जी खंडणी ते यापूर्वी विजापूरच्या आदिलशहाला देत होते.
अशा रीतीनं बसरूर हे पोर्तुगीजांच्या पासून कायमचं स्वतंत्र झालं 13 फेब्रुवारी 1665ला. त्यानंतर बसरूरवर कधीही पोर्तुगीजांची सत्ता आली नाही. महाराजांनी केलेल्या हल्ल्याच्या दिवशीच बसरूर स्वतंत्र झालं. त्याचा स्वातंत्र्य दिन आज देखील बसरूरमध्ये 13 फेब्रुवारीला साजरा केला जातो. त्याच्या न्यूज तुम्ही वर्तमानपत्रात येतात, त्या वाचू शकता. त्याचे काही स्क्रीनशॉट मी स्क्रीनवर देखील टाकतोय. ही मोहीम फत्ते झाल्यानंतर महाराजांनी आपला परतीचा प्रवास मग समुद्रमार्गे न करता ते बसरूरमधून कारवार आणि पुढे महाराष्ट्रात प्रवेश करताना जमिनीवरूनच स्वराज्यात परत आले. याच्या मागे देखील काही कारणं असतील, पण ती आपल्याला समजणार नाहीत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील ही पहिली स्वतः सहभाग घेतलेली आरमारी मोहीम होती आणि कदाचित ही अशी एकमेव मोहीम होती. छत्रपती शिवरायांना आपण father of Indian Navy असं म्हणतो ते यासाठीच, कारण महाराजांनी आपल्या आयुष्यातली एकमेव मोहीम केली आणि या मोहिमेत देखील त्यांनी एक गाव स्वतंत्र केलं, ते कायमचं स्वतंत्र केलं. आज देखील त्या गावाला महाराजांचं स्मरण आहे. महाराजांची ते आठवण दरवर्षी करतात. एका वेळी अनेक शत्रूंच्या बरोबर महाराजांना लढावं लागलं, त्यामुळे कदाचित त्यांना अशा प्रकारच्या इतर मोहिमा करता आल्या नाहीत. पण महाराजांनी एक जबरदस्त आरमाराचा पाया घातला. महाराजांची Navy शेवटपर्यंत इंग्रजांना, सिद्दीला आणि पोर्तुगीजांना जड गेली. महाराजांनी महाराष्ट्राच्या किनाऱ्यावर एक स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं. मराठ्यांच्या या युद्धनौकांचं कौतुक पोर्तुगीजांनी केलंय, त्याचबरोबर इंग्रजांनी देखील केलंय. ते आनंदाने केलं नसलं तरी शिवरायांच्या दूरदृष्टीचं ते यश आहे. कारण आज देखील आपण फक्त नेव्हीच्या जोरावर शत्रूला गुडघ्यावर बसवू शकतो, हे आपण मागच्या 1971च्या युद्धात बघितलंय. 2025च्या युद्धात देखील आपल्याला हे पाहायला मिळालं की फक्त भारताची Navy म्हणजे ins vikrant समुद्रात उतरल्यानंतर पाकिस्तानमध्ये किती अंधाधुंदी माजली होती. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांच्या बरोबर, नातेवाईकांच्या बरोबर जास्तीत जास्त शेअर करा, कारण तुम्ही जितक्या लोकांच्या पर्यंत ही माहिती पोचवाल तेवढ्या लोकांना महाराजांच्या या नेव्हीची गोष्ट समजेल. त्यांना हे देखील समजेल की महाराजांनी आजची जी भारताची Navy आहे तिचा पाया खऱ्या अर्थाने घातला होता. कारण महाराजांच्या पूर्वी कुठल्याही भारतीय सत्तेला अशा प्रकारे आपली Navy, आपलं आरमार उभं करावं हे समजलंच नव्हतं. त्यामुळे व्हिडिओ शेअर करायला कमी पडू नका. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आम्हाला कमेंट करून जरूर सांगा की तुम्हाला काय वाटलं. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana.